मित्रांनो, वृश्चिक राशीच्या लोकांनी एक चूक आहे जी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये टाळायला हवी. ती चूक वृश्चिक राशीच्या बऱ्याच लोकांकडनं होते आणि त्यांचं नुकसान होतं. कोणती आहे ती चूक जी वृश्चिक राशीच्या लोकांनी अजिबात करू नये म्हणून सांगितलंय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह आणि त्यामुळेच यांच्या स्वभावात आक्रमकता आढळते. तापट स्वभाव असतो असं म्हटलं तरी चालेल, फक्त यांचा राग व्यक्त करण्याची पद्धत जरा वेगळी असते. खरं तर वृश्चिक राशीच्या लोकांच्या सगळ्याच भावना अत्यंत तीव्र असतात. मग ती प्रेमाची असू द्या, सुडाची असू द्या, नाहीतर रागाची असू द्या, सगळ्याच भावना अगदी टोक गाठणाऱ्या असतात. पण असं जरी असलं तरी कष्टाळू म्हणू शकतो, त्याचबरोबर मेहनती म्हणू शकतो आणि कुठलंही काम परफेक्ट करण्याचा प्रयत्न वृश्चिक राशीचे लोक करतात. वृश्चिक राशीच्या लोकांवर जर एखादं काम सोपवलं तर मग तुम्हाला बघायची गरज पडत नाही, ते पूर्ण करतात आणि योग्य प्रकारे पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तापट स्वभावामुळे बोलणं अर्थात फटकळ असतं, पण आपल्या प्रेमाच्या जवळच्या व्यक्तींसाठी वृश्चिक राशीच्या व्यक्ती अगदी काहीही करायला तयार असतात. आता अगदी फापट पसारा न लावता मुद्द्याचं बोलूया की वृश्चिक राशीच्या व्यक्ती कोणत्या चुका करतात. सगळ्यात महत्त्वाची चूक असते की वृश्चिक राशीच्या लोकांना इतरांची ईर्ष्या फार पटकन वाटायला लागते. मग ती व्यक्ती यांच्यापेक्षा लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, पण ईर्षेमध्ये या बऱ्याचशा नको त्या गोष्टी करून बसतात. स्वतःचंही नुकसान करतात आणि समोरच्याचंही नुकसान करतात. त्याचबरोबर यांची सगळ्यात मोठी चूक म्हणजे प्रेमाच्या जरी व्यक्ती असल्या तरी त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या जवळच्या नात्यातल्या व्यक्तींवर सुद्धा नियंत्रण ठेवू पाहतात, कारण यांना परिस्थिती कायम यांना स्वतःच्या हातामध्ये हवी असते. समोरच्याची वाटणारी ईर्ष्या आणि दुसऱ्यावर सतत नियंत्रण ठेवणं या दोन गोष्टी, या दोन चुका नात्यामध्ये प्रचंड गोंधळ निर्माण करतात. बऱ्याचदा वृश्चिक राशीच्या लोकांचे रिलेशनशिप या दोन गोष्टींमुळे खराब होतात की कारण ह्या समोरच्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा, नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतात. समोरच्यालाही थोडी मोकळीक द्या आणि इतरांवर विश्वास ठेवायला शिका. हीच गोष्ट वृश्चिक राशीच्या लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये अंमलात आणायला हवी. तसं तर वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये काही काही खास वैशिष्ट्य असतात. त्यांची लढाऊ वृत्ती, धडक मारण्याची वृत्ती, मागे पुढे विचार न करता एखादी गोष्ट मनावर घेतली तर ते पूर्ण करण्यासाठी साम दाम दंड भेद असे सगळ्या प्रकारची हत्यारं वापरण्याची वृत्ती, हे जर त्यांनी सकारात्मक पद्धतीने केलं तर ते उत्तम नेता, संशोधक, मानसशास्त्रज्ञ, तत्वज्ञ बनू शकतात. प्रामाणिकपणा आणि चिकाटी जीवनात त्यांना मोठं यश मिळवून देऊ शकते. पण हे सगळं करत असताना अगदी नात्यामध्ये असेल, मैत्रीमध्ये असेल, काही गोष्टी गुप्त ठेवणं, समोरच्याला सगळ्या गोष्टी उघड न सांगणं याचा अतिरेक यांच्या बाबतीत होऊन जातो.
गुप्त ठेवण्यामुळे इतर लोकांना यांच्याबद्दल संशय निर्माण होतो. यांना स्वतःच्या भावना दडपण्याची सुद्धा सवय असते, ज्याचा परिणाम यांच्या मानसिक आरोग्यावर होतो. म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांनी मैत्रीमध्ये, नात्यामध्ये मोकळेपणानं संवाद साधणं आवश्यक आहे. मोकळेपणानं बोलणं आवश्यक आहे. तुमच्या मनात जी घालमेल चाललेली आहे ती इतरांना सांगणं आवश्यक आहे. तुम्हाला पटत नसणाऱ्या गोष्टी तुम्ही स्पष्ट करणं आवश्यक आहे आणि हे करत असताना समोरच्याला समजून घेणंही आवश्यक आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या मान अपमानाच्या कल्पना सुद्धा अगदी वेगळ्या असतात. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यांना अपमान झाल्यासारखं वाटतं आणि समोरच्याचा राग या मनात धरून ठेवतात. पण बऱ्याचदा समोरच्याची बाजू समजून घेणं सुद्धा आवश्यक असतं. वृश्चिक राशीची लोकं संपूर्ण कुटुंबालाच मोठमोठ्या संकटातून बाहेर काढू शकतात, इतकी क्षमता यांच्यामध्ये असते. फक्त त्या क्षमतेचा योग्य वापर यांनी करायला हवा. सतत सुडाचा विचार करणं हे वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात नकारात्मकता निर्माण करू शकतं, कारण ते यामुळे मानसिक त्रास करून घेत राहतात. क्षमा करण्याची वृत्ती विकसित करणं यांच्यासाठी गरजेचं आहे, कारण कुठलीही ईर्ष्या असू द्या, कुठलाही द्वेष असू द्या, कुठलाही राग असू द्या, हे असं विष असतं, ते ज्या भांड्यात असतं त्या भांड्याला आधी काळं करतं. दुसऱ्याचं काही वाईट होईल की नाही माहीत नाही, पण तुमचा राग, तुमच्या मनातली सुडाची भावना, तुमच्या मनात असलेला द्वेष आधी तुमचं मानसिक स्वास्थ्य घालवतो. हे तुम्ही वाटलं तर निरीक्षण करून बघा स्वतःचंच. या गोष्टींमुळे तुम्ही अस्वस्थ होता, रात्रीची झोप उडते, कधी समोरच्याचा सूड घेतो आणि मला शांती मिळते, अशा प्रकारची भावना निर्माण झाल्यामुळे तुमच्या आयुष्यातला मौल्यवान वेळ वाया जातो आणि तुमचं स्वास्थ्य हरवून बसतं. म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांनी स्वतःच्या क्षमता ओळखून त्या सकारात्मक ठिकाणी लावाव्या. तुमच्या क्षमता तुम्हाला चांगलं करिअर देऊ शकतात. तुमच्या क्षमता तुम्हाला उद्योगात, व्यवसायात चांगलं यश मिळवून देऊ शकतात. तिथे तुम्ही तुमच्या क्षमतांचा योग्य वापर करणं आवश्यक आहे. उडत्या पाखराचे पंख मोजण्याची क्षमता वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये असते आणि त्याचा उपयोग जर तुम्ही तुमच्या भलाईसाठी, चांगल्यासाठी करून घेतलात तर यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून तुम्हाला कोणीही नाही अडवू शकत. म्हणूनच चांगली पुस्तकं वाचा, चांगले विचार आत्मसात करा आणि लक्ष ध्येयावर ठेवा. मग बघा, यश तुमचंच आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.